तुम्हाला माहिती आहे का, चोऱ्या वाढल्या आहेत, दागिने काढून ठेवा असं सांगून चोरट्यांनी महिलेला अंगावरील दागिने रुमालात बांधून दिले. मात्र सोसायटीत शिरल्यावर रुमाल उघडून पाहिला असता दागिन्यांऐवजी दगड निघाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. चोरट्यांनी ज्येष्ठ महिलेला 1,60,000च्या दागिन्यांचा गंडा घातल्याचं समोर आलंय. याबाबत विमाननगर येथील एका 64 वर्षाच्या महिलेने विमानतळ पोलिसांकडे फिर्याद दिली. ही घटना विमाननगरमधील शुभ गेटवे सोसायटीच्या बाहेरील फुटपाथवर रविवारी घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी फिरायला गेल्या होत्या. फिरायला जाऊन परत सोसायटीच्या गेटजवळ येत असताना तिघेजण चालत त्यांच्याजवळ आले. तुम्ही तुमच्या गळ्यातील दागिने काढून ठेवा असं म्हटल्यावर त्यांनी ठीक आहे, मी दागिने काढून ठेवते असं म्हणून पुढे चालू लागल्या. तरी त्यांनी परत आवाज दिला, मावशी तुम्हाला माहिती आहे चोरी होत आहेत, आपले दागिने माझ्याकडे द्या असं सांगून त्यांच्याकडील रुमालामध्ये दागिने ठेवण्यास सांगितले. त्यांनी अंगावरील 1,60,000 रुपयांचे 4 तोळ्याचे मंगळसूत्र काढून रुमालात ठेवले. त्याने रुमालात बांधल्याचं सांगून तो रुमाल त्यांच्या हातात दिला. रुमाल घेऊन त्या सोसायटीच्या गेटच्या आतील बाजूस आल्यानंतर त्यांनी रुमाल उघडून पाहिले तर त्यात दागिन्याऐवजी दगड असल्याचं आढळून आलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चंदन तपास करतायत.